नमस्कार मित्रांनो, बोर्डाला येणाऱ्या हमखास गणितांच्या सिरीज मधला पाचवा प्रश्न, पाचवी व्हिडिओ आहे, खूप महत्वाची आहे, दमदार आहे मित्रांनो. ही सिरीज अशी आहे की ज्या सिरीज मध्ये आपण बोर्डाच्या परीक्षेला जे प्रश्न येऊ शकतात, त्या कन्सेप्टवरती प्रश्न विचारले जातात, यावर चर्चा करतोय. तर पाचवा प्रश्न आणि पाचवी संकल्पना तुमच्यासोबत घेऊन येत आहे. जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे. बघा, आज आपण शिकणार आहोत तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाचा गुणधर्म. मित्रांनो, तीन समांतर रेषा आणि त्यांची छेदिका यांच्या आंतरछेदाचा गुणधर्म खूप महत्वाचा आहे, कारण या गुणधर्मावर आधारित प्रश्न हमखास विचारला जातो. नावातच सगळा गुणधर्म आहे. तीन समांतर रेषा म्हणजे आपल्याला काय करायचंय, तीन समांतर रेषा समजा मी काढल्या तर इथं सूत्र कसं तयार होतं आकृतीवरून ते आपण बघूयात. समजा ही माझ्याकडे एक रेषा आहे, ही दुसरी रेषा आहे आणि तिसरी रेषा आहे. तिन्ही रेषा एकमेकींना समांतर आहे. एकाचं नाव आहे इना, एकाचं नाव आहे मीना आणि एकाचं नाव आहे डिका. I M D, Ina Meena Dika. Okay, आता यांच्या छेदिका आहेत समजा दोन, ही आहे एक छेदिका, ही आहे एक दुसरी छेदिका, सीता आणि गीता, यस आणि टी या सीता आणि गीता यांच्या छेदिका आहे. आता इथे बघा ए बी सी, इथं डी आहे, इथं ई आहे आणि एफ आहे. ठीक आहे, आता इथं सूत्र कसं तयार होतं, तीन समांतर रेषा आणि त्यांच्या छेदिकेच्या आंतरछेदाच्या गुणधर्मानुसार किंवा तीन समांतर रेषांच्या आंतरछेदनाच्या गुणधर्मानुसार याला आपण सूत्र कसं तयार करतो बघा. इथं सूत्र प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयासारखंच तयार होतं. ए बी छेद बी सी कसं सूत्र तयार होतं, ए बी छेद बी सी, ए बी छेद बी सी बरोबर डी ई छेद ई एफ, डी ई छेद ई एफ. एकदम सोपं आहे मित्रांनो सूत्र कसं तयार करायचं, आकृतीवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे भूमितीमध्ये. इथं कसं सूत्र तयार होतं, ए बी छेद बी सी बरोबर डी ई छेद ई एफ असं सूत्र तयार करायचं. हा भाग भागिले हा भाग बरोबर हा भाग भागिले हा भाग. मित्रांनो आकृत्या तशाच राहतील, सूत्र बदलतील, आकडे बदलतील, गणित आपल्याला सोडवता आलं पाहिजे. आता गणित बघूयात मित्रांनो, यावर आधारित काही गणित बघूयात, या कन्सेप्टवर या संकल्पनेवर आधारित कशी विचारली जातात. बघा या ठिकाणी पहिलं एक गणित तुमच्या समोर आहे. तर हे गणित बघा कसं सोडवायचं आकृतीमध्ये. आता बघा आकृतीमध्ये रेषा ए बी समांतर सी डी समांतर ई एफ, आपण असं लिहायचं. चला आकृतीमध्ये असं लिहायचं व्यवस्थित. आकृतीमध्ये प्रश्नाचं उत्तर पण कसं लिहायचं हे समजून घ्या. आकृतीमध्ये रेषा ए बी, रेषा ए बी समांतर रेषा सी डी, सी डी समांतर रेषा E F, okay, C D समांतर रेषा ई एफ बरोबर. एल व एम या छेदिका आहेत, रेषा एल व रेषा एम, रेषा एम या छेदिका आहेत, या छेदिका आहेत. ओके, छेदिका आहेत. मग या छेदिका जर असतील तर कुठला गुणधर्म म्हणून तीन समांतर रेषांच्या, तीन इथं गुणधर्माला नाव द्यायचं तीन समांतर समांतर रेषांच्या रेषांच्या आंतरछेदनाच्या गुणधर्मानुसार, आंतरछेदनाच्या छेदनाच्या गुणधर्मानुसार, ओके, गुणधर्मानुसार किंवा प्रमेयानुसार, गुणधर्मानुसार, गुणधर्मानुसार सूत्र बघा मित्रांनो, या गोष्टी डिटेलमध्ये लिहिणं गरजेचं आहे. आपण गुणधर्म कुठला वापरला ते नाही लिहिलं, या ठिकाणी या तीन समांतर रेषा समांतर आहेत ते नाही लिहिलं, तर कदाचित आपला एखादा अर्धा मार्क जाऊ शकतो. कुठंच मार्क गेला नाही पाहिजे, कुठंच कट झाला नाही पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या सिरीजमध्ये डिटेलमध्ये देण्याचा मी प्रयत्न करतोय. आता इथं सूत्र कसं तयार होणार मागाशी बघितलं, एसी भागिले सीई, कसं सूत्र होणार आहे, एसी छेद सीई बरोबर बीडी छेद डीएफ. काय बीडी छेद डीएफ. बघा बोर्डाच्या परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे, नीट समजून घ्या. झालं, हे सूत्र लिहिलं, तयार केलं. आता याच्यामध्ये किमती टाका, सूत्रात किमती टाका. काय किमती टाकणार बाबा, मला दिलेलं आहे एसी सहा दिलंय, एसी सहा दिलंय, सीई दिलंय नऊ, बीडी दिलंय आठ, तर डीएफ आपल्याला काढायचे. एसी दिले सहा, सीई दिलेला आहे नऊ, बीडी दिलेला आहे आपल्याकडे आठ आणि डीएफ आपल्याला काढायचं आहे. मग डीएफ ला जसं तसं लिहू. आता तिरकस गुणाकार वगैरे या ठिकाणी आपण करू शकतो. बघा सहा गुणिले डीएफ झाले सहा डीएफ, सहा डीएफ बरोबर नऊ आठ बहात्तर, इथं लिहायचं नऊ आठ बहात्तर, नऊ गुणिले आठ झाले बहात्तर. आपल्याला डीएफ ची किंमत काढायची, डीएफ आपल्या जागेवर बहात्तर आपल्या जागेवर, सहा गुणिले इथे आले भागिले डीएफ बरोबर बघा सहा ने भाग लावला सहा एके सहा, सहा दुने बारा, बारा सक बहात्तर येतात, म्हणून डीएफ बरोबर माझ्याकडे आलं बारा. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर सोडू शकतो. मी थोडा बाजूला झालोय, यानंतर आपण पुढचा एक प्रश्न बघूया. तत्पूर्वी तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर आणखी एक मित्रांनो आपण या कन्सेप्टवर आधारित प्रश्न बघू, दोन दोन प्रश्न बघू, म्हणजे जरा थोडी तयारी आपली चांगली होईल. ही सिरीज जो मुलगा बघेल त्याची बोर्डाच्या परीक्षेची तयारी खूप चांगली होईल, ही लक्षात घ्या गोष्ट. आता अशी आकृती बघा, ही आकृती जी आहे ती सुद्धा तीन समांतर रेषांच्या गुणधर्मावर आधारित आहे. याच्यामध्ये काय दिलं बघा, समलंब चौकोन एबीसीडी मध्ये, इथं लिहू समलंब चौकोन, समलंब चौकोन एबीसीडी मध्ये, एबीसीडी मध्ये या समलंब चौकोनामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, याच्यात आपल्याला दिले आहे एबी समांतर पी क्यू समांतर डीसी. बघा रेषा एबी बाजू एबी समजा आपण म्हणू, चला बाजू एबी एबी समांतर बाजू पी क्यू समांतर बाजू डीसी, एबी समांतर पी क्यू समांतर डीसी. म्हणून लिहायचं तीन समांतर रेषांच्या, तीन समांतर रेषांच्या आंतरछेदनाच्या गुणधर्मानुसार, आंतरछेदनाच्या गुणधर्मानुसार, छेदनाच्या गुणधर्मानुसार, ओके, गुणधर्मानुसार. तर ह्या आंतरछेदनाच्या गुणधर्मानुसार सूत्र कसं तयार होतं मगाशी आपण बघितलं. कसं तयार होतं? एपी छेद पीडी, एपी छेद पीडी बरोबर बी क्यू छेद क्यूसी, बी क्यू छेद क्यूसी. झालं सूत्र तयार. आता या सूत्रामध्ये फक्त किमती टाकायचं काम करायचं, बाकी काहीच नाही. मोठा झेंडा लावायचा कुठंच. एपी किती? एपी कुठे गेला बाबा? एपी दिले का आपल्याला? एपी दिले पंधरा, मग लिहून टाका पंधरा. पीडी किती? पीडी दिले बारा, लिहून टाका बारा, बरोबर. क्यूसी दिले चौदा आणि बी क्यू काढायचं, बी क्यू काढायचंय, क्यूसी दिले चौदा. बारा आणि पंधरा तीनाच्या पाड्यात येतात, भाग लावून टाका. बघा तीना पाची पंधरा, तीन चौक बारा, कॅल्क्युलेशनला सोपं पडेल. बी क्यू भागिले चौदा. आता तिरकस गुणाकार करा, बी क्यू गुणिले चार, चार बी क्यू, चौदा गुणिले पाच, चौदा पंचे सत्तर, बी क्यू आपल्या जाग्यावर सत्तर, आपल्या जाग्यावर चार गुणिले इकडे आले भागिले चार. आता लावून टाका चाराने भाग सत्तरला, चार एक्के चार, सातातून चार गेले तीन, वरून आला शून्य, चारा साता अठ्ठावीस, तीसातून अठ्ठावीस गेले दोन, एक घेतला शून्य, एक घेतला पॉईंट, चारा पंचे वीस, म्हणजे किती आलं बाबा? वीसातून वीस गेले शून्य, सतरा पॉईंट पाच. बी क्यू बरोबर माझ्याकडे आलं सतरा पॉईंट पाच एकक वगैरे तुम्ही काय लिहायचंय ते या ठिकाणी लिहू शकताय. मित्रांनो लक्षात घ्या, एकदम साधा सोपा प्रश्न आहे, साधी सोपी कन्सेप्ट आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक कन्सेप्ट बघतोय, तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होऊन जातील जर तुम्ही ही सिरीज बघितली तर. गणित भाग एक आणि दोनची आपण सिरीज बनवलेली आहे दोन हजार सव्वीसच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने आणि पुढच्या पण भविष्यातल्या सगळ्या परीक्षांसाठी ही सिरीज खूप महत्वाची आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तीन समांतर रेषांच्या आंतरछेदनाचा गुणधर्म. तर आता आपण इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, की ज्या विद्यार्थ्यांना गणित आणि इंग्लिश अवघड जातोय त्यांच्यासाठी स्पेशल आपण आपल्या ऍपवर एक कोर्स बनवलाय. आपल्या ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. या ऍपवर आपण काय केलंय, गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आहेत. आणि या प्रकरणामध्ये काय, या व्हिडिओजमध्ये काय, तर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर त्या कोर्समध्ये चर्चा केली. त्याचबरोबर त्या कोर्समध्ये आठवड्यातून तीन दिवस आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो आणि लाईव्ह लेक्चर घेऊन तुमच्या समस्यांचं निराकरण करत असतो आणि वेगवेगळ्या महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करत असतो. तर हा तुम्ही कोर्स परचेस केला तर तुम्हाला लाईव्ह लेक्चर पण बघता येईल आणि त्यामध्ये जो अपलोडेड कोर्स आहे त्याच्यातला व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघता येईल आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेची तुमची खूप चांगली तयारी होईल. हा कोर्स किती रुपयात परचेस करू शकताय? फक्त एकोणपन्नास रुपये प्रत्येक महिना. एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्ही हा कोर्स परचेस करू शकताय. एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतील, तुमचा चांगला अभ्यास होईल. मोबाईलचा रिचार्ज मिळत नाही पण तुम्हाला शिकता येईल ह्या ॲपवरती. ॲपचं नाव Creative Math Marathi. डाउनलोड केला नसेल तर पटकन डाउनलोड करा. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात मित्रांनो. बाय सर्वांना, धन्यवाद.